मित्रांनो नमस्कार. जगामध्ये एक प्रश्न कोडं म्हणून सर्वात जास्त विचारला गेलेला आहे, या पृथ्वीवर अगोदर काय आलं, अंड आलं की कोंबडी आली? मित्रांनो, या ठिकाणी जर आपण म्हणलं कोंबडी आली तर कोंबडी तर ही अंड्यातून बाहेर येते, म्हणजे अंडा अगोदर आला असेल. आणि समजा जर आपण असं म्हटलं की अंडा अगोदर आलं तर अंड तर कोंबडी देते, म्हणजे या कोड्यामुळे हे कोडं आपल्याला सुटत नाही, आपण गोंधळामध्ये पडतो मित्रांनो. परंतु आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अंड की कोंबडी हे कोडं सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण करूया. चला तर बघूया अंडे का फंडा.
आओ सिखाऊं तुम्हें अंडे का फंडा, ये नहीं प्यारे कोई मामूली बंदा, इसमें छिपा है जीवन का फलसफा, इसमें छिपा है जीवन का फलसफा. अंडे में अंडा, फंडे में फंडा, अंडे का अंडा, फंडे का फंडा, आओ सिखाऊं तुम्हें अंडे का फंडा.
मित्रांनो, जगामध्ये हे जे कोडं आहे अंड अगोदर की कोंबडी, यावर अनेक संशोधकांनी यावर संशोधन केलं. सन 2010 मध्ये एक लेटेस्ट सर्वेक्षण हे कोडं सोडवण्यासाठी झालं. शेफिल्ड आणि वॉरविक या विद्यापीठामधील ब्रिटिश संशोधकांनी कोंबडीमध्ये असणारं एक Ovocleidin-17 नावाचं एक प्रोटीन त्यांनी एक शोधून काढलं. मित्रांनो, हे Ovocleidin-17 काय करतं नेमकं? आता हे कोंबडीमध्ये सापडणारं Ovocleidin-17 नावाचं प्रोटीन काय करतं? मित्रांनो, कॅल्शियम कार्बोनेटचं ट्रान्सफॉर्मेशन कॅल्साइट क्रिस्टल्समध्ये तयार करतं आणि हे कॅल्साइट क्रिस्टल नंतर ते कवच हे या कॅल्साइट क्रिस्टल पासून त्या ठिकाणी तयार होते. म्हणजेच त्यांनी असं एक निष्कर्ष जगासमोर मांडला, O17 नावाचं प्रोटीन हे फक्त कोंबडीमध्ये आढळतं, म्हणून कोंबडी ते अंड तयार करू शकतं. म्हणून त्यांनी असा एक संशोधन जगासमोर असं मांडलं. मित्रांनो, त्यांच्या मते O17 हे फक्त कोंबडीमध्ये असते, जे की अंड तयार करण्यासाठी अतिशय आवश्यक आहे, म्हणून कोंबडी अगोदर आली आणि नंतर मग अंड आलं. पण मित्रांनो, यामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की O17 protein असणारी जी कोंबडी आहे, ही कोंबडी आली कुठून? आता ही कोंबडी देखील एखाद्या अंड्यामधूनच निर्माण झाली असेल, मग ते अंड कोणी दिलं असेल, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. मित्रांनो, हे जे संशोधन आहे या संशोधनामधून कोंबडीचं अस्तित्व किंवा अंड्याचं अस्तित्व यांनी या संशोधनामधून पूर्ण होऊ शकत नाही. त्यांनी जगासमोर एक बाब स्पष्ट केलेली आहे आणि अंड्याचं कवच कशा प्रकारे तयार होते ही बाब त्यांनी जगासमोर या ठिकाणी या संशोधनामधून स्पष्ट केलेली आहे. मित्रांनो, आपला प्रश्न या ठिकाणी अनुत्तरित आहे. मित्रांनो, अंड आधी की कोंबडी आधी, हे प्रश्न अजूनही आपला या ठिकाणी कायम आहे. मित्रांनो, सन 1859 साली चार्ल्स डार्विन यांनी इव्होल्युशन थिअरीचा सिद्धांत जगासमोर मांडला. त्यांच्या म्हणण्यानुसार पृथ्वीवर पक्षी येण्याच्या अगोदर सर्व रेप्टाईल्स या पृथ्वीतलावर होते. या रेप्टाईल्समध्ये मोठ्या प्रमाणामध्ये डायनासोरचं प्रमाण या ठिकाणी होतं. सुमारे 6.5 कोटी वर्षापूर्वी या पृथ्वीवर सर्वत्र आपल्याला मोठे, उडणारे, छोटे असे वेगवेगळ्या प्रकारचे डायनासोर्स या ठिकाणी पाहायला मिळत होते. वेगवेगळ्या आकाराचे डायनासोर्स पूर्ण पृथ्वीवर त्या ठिकाणी पसरलेले होते आणि या युगाला डायनासोरचं युग म्हणून देखील संबोधले जाते. मित्रांनो, हे सर्व रेप्टाईल्स अंडी देत होते आणि अंडी तयार करण्यासाठी वेगवेगळे प्रोटीन्स त्यांच्या शरीरामध्ये होतं आणि त्या प्रोटीनच्या साहाय्याने हे सर्व रेप्टाईल्स अंडी तयार करत होते आणि त्या अंडीमधून त्यांची पिलं त्या ठिकाणी जन्माला येत होते. अंडी घालण्याची जी पद्धत होती, अंडी ही संकल्पना मित्रांनो या पृथ्वीवर कोंबडी येण्याच्या अगोदरपासूनच अस्तित्वात होती. कालांतराने डायनासोरमध्ये हळूहळू या ठिकाणी इव्होल्युशन होत गेलं आणि डायनासोर पासून एक आर्किओप्टेरस नावाचा अर्धवट पक्षी या जगामध्ये सर्वात पहिले तयार झाला. या आर्किओप्टेरसला त्या ठिकाणी पंख होते मित्रांनो, त्याचप्रमाणे त्याच्यावर पिसं देखील होते. आर्किओप्टेरस सारखे डायनासोरचं याच्यामध्ये देखील कालांतराने खूप वर्षानंतर त्याच्यामध्ये इव्होल्युशन होत राहिलं आणि त्यानंतर या भूतलावर, या पृथ्वीवर पक्षी तयार झाले, पक्षी जन्माला आले. मित्रांनो, एक कोंबडीसारखा दिसणारा प्रोटोचिकन नावाच्या प्राण्यामध्ये त्या ठिकाणी प्रजनन होऊन त्या प्राण्याने एक अंड दिलं मित्रांनो. त्या अंड्यामधून जन्मला रेड जंगल फाऊल नावाचा प्राणी आणि त्या रेड जंगल फाऊल नावाच्या प्राण्याने एक अंड दिलं आणि त्या अंड्यामधून मित्रांनो जन्मली आजची जगातली पहिली कोंबडी. अशा प्रकारे मित्रांनो, अंड आधी की कोंबडा आधी हे कोडं या ठिकाणी आपण सोडवलेलं आहे मित्रांनो. तर जगामध्ये सर्वात पहिले काय आलं तर अंडा आलं. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला खाली कमेंट करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.